नमस्कार मित्रांनो, मी अक्षय आपलं I B P S current affair या चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, I B P एसद्वारे घेतल्या जाणाऱ्या सरळसेवा परीक्षेचे current affair हे कंबाईन आणि राज्यसेवा परीक्षेपेक्षा पूर्णपणे वेगळे असते. I B P S पद्धतीने जर आपल्याला मार्क्स मिळवायचे असतील तर आपल्याला सर्वप्रथम I B P S कशा प्रकारचे प्रश्न विचारते आणि त्याचा सोर्स काय असतो हे समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलवर आपले व्हिडिओ येतच राहतील. याबरोबरच आपण अधिक सरावासाठी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. याची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तिथे आपण जास्तीत जास्त एम सी क्यू सॉल्व करू शकता. चला तर मित्रांनो, आता आपण आपल्या प्रश्नांकडे वळूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, मार्च दोन हजार पंचवीसमध्ये चर्चेत असलेलं माधव टायगर रिझर्व्ह हे कोणत्या राज्यामध्ये आहे? तर याचं योग्य उत्तर आहे मध्य प्रदेश. प्रश्न दुसरा, कोणत्या राज्यात किंवा केंद्रशासित प्रदेशामध्ये चिनार वृक्षाला भौगोलिक माहिती प्रणाली वापरून जिओ टॅगिंग केलं जात आहे? तर याचं योग्य उत्तर आहे जम्मू काश्मीर. समोरचा प्रश्न, प्रश्न तिसरा, भारतीय हवामान विभागानुसार सन एकोणीसशे एक नंतरचे सर्वात उष्ण वर्ष कोणतं ठरलं आहे? तर याचं योग्य उत्तर आहे दोन हजार चोवीस. प्रश्न चौथा, भारतातील कोणतं शहर पहिली ए I city म्हणून विकसित केलं जाणार आहे? तर याचं योग्य उत्तर आहे उत्तर प्रदेशमधील लखनौ. प्रश्न क्रमांक पाच, ब्रिक्स या संघटनेची न्यू डेव्हलपमेंट बँक याचा नवीन नवा सदस्य देश कोणता आहे? तर याचं योग्य उत्तर आहे अल्जेरिया. प्रश्न क्रमांक सहा, खालीलपैकी कोणाला दोन हजार पंचवीसचा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार मिळाला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे बानू मुश्ताक. प्रश्न क्रमांक सात, भारतातील पहिला जनरेशन बीटा बाळाचा जन्म कोणत्या राज्यामध्ये झाला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे मिझोराम. प्रश्न क्रमांक आठ, कबड्डी विश्वकप दोन हजार पंचवीस कोणत्या देशामध्ये पार पडला? तर याचं योग्य उत्तर आहे इंग्लंड. प्रश्न क्रमांक नऊ, भारत सरकारने अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी म्यानमारमध्ये झालेल्या भूकंपानंतर मदतीसाठी कोणतं ऑपरेशन सुरू केलं होतं? तर याचं योग्य उत्तर आहे ऑपरेशन ब्रह्मा. प्रश्न क्रमांक दहा, इंद्रा हा लष्करी सराव भारत आणि कोणत्या देशाच्या दरम्यान होत असतो? तर याचं योग्य उत्तर आहे रशिया. प्रश्न क्रमांक अकरा, भारतातील कोणतं शहर जगातील पहिले पूर्णतः नवीकरणीय ऊर्जा म्हणजेच रिन्युएबल एनर्जी वर चालणारं शहर बनण्याच्या मार्गावर आहे? तर याचं योग्य उत्तर आहे आंध्र प्रदेशमधील अमरावती. प्रश्न क्रमांक बारा, गोल्ड मर्क्युरी अवॉर्ड दोन हजार पंचवीस हा प्रतिष्ठित आंतरराष्ट्रीय पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे दलाई लामा. प्रश्न क्रमांक तेरा, मार्च दोन हजार पंचवीसमध्ये भारताची पहिली महिला कायदा सचिव म्हणजेच लॉ सेक्रेटरी म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, डॉक्टर अंजू राठी राणा. प्रश्न क्रमांक चौदा, भारत दोन हजार पंचवीस मानव विकास निर्देशांकानुसार म्हणजेच ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्सनुसार कोणत्या क्रमांकावर आहे? तर याचं योग्य उत्तर आहे एकशे तीसव्या क्रमांकावर. प्रश्न क्रमांक पंधरा, अमेरिकेमध्ये गोल्ड व्हिसा कार्ड मिळवण्यासाठी किमान किती गुंतवणूक करणे अनिवार्य आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पाच मिलियन डॉलर. प्रश्न क्रमांक सोळा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे दुसरे प्रधान सचिव म्हणजेच प्रिन्सिपल सेक्रेटरी सेकंड म्हणून दोन हजार पंचवीसमध्ये कोणाची नियुक्ती झाली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे शक्तिकांत दास. प्रश्न क्रमांक सतरा, न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई हे भारताचे कितवे सरन्यायाधीश आहेत? तर योग्य उत्तर आहे बावनवे सरन्यायाधीश. प्रश्न क्रमांक अठरा, भारताने एस फोर हंड्रेड ही वायू प्रणाली कोणत्या देशाकडून खरेदी केली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे रशिया. प्रश्न क्रमांक एकोणवीस, केंद्र सरकारने दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पामध्ये कोणत्या राज्यात मखाना बोर्ड स्थापन करण्याची घोषणा केली होती? तर याचं योग्य उत्तर आहे बिहार. प्रश्न क्रमांक वीस, खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये राष्ट्रीय डॉल्फिन संशोधन केंद्र स्थापन करण्यात आलं आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पटना. मित्रांनो, आज आपण इथे वीस एम सी क्यू डिस्कस केलेले आहेत. याचं एक्सप्लेनेशन आपल्याला पी डी एफ स्वरूपामध्ये आपल्या टेलिग्राम ग्रुपवर मिळणार आहे. तर आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तिथून टेलिग्राम लिंक ओपन करून हे चॅनल नक्की जॉईन करा. याबरोबरच आजचा आपला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जाता जाता आपलं I B P S current affair हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.